नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. चोवीस सप्टेंबर बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात सध्या एकशे नव्वद इलेक्ट्रिक बसगाड्या असून पाचशे बस सी एन जीवर चालतात. डिझेलवर चालणाऱ्या बसगाड्यांच्या तुलनेत सी एन जी व इलेक्ट्रिक बसचा खर्च प्रति किलोमीटर पाच ते सात रुपये कमी आहे. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत महामंडळाच्या ताफ्यात पाच हजार इलेक्ट्रिक बस दाखल होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पुढच्या वर्षीपासून लालपरीचा प्रवास स्वस्त होईल अशी माहिती महामंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. बदलापूरमधील शाळेतील अल्पवयीन मुलींवर अत्याचार प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. दोन चिमुरड्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेला एन्काउंटर झाल्याची माहिती समोर आली आहे. जीपमधून नेत असताना अक्षयने रिव्हॉल्वर हिसकावली आणि पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल गोळीबार केला. या गोळीबारामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर या गोळीबारामध्ये एक पोलीस कर्मचारीही जखमी झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या अनेक दिवसांपासून राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा चालू आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची मदत केली जात आहे. आतापर्यंत एकूण दोन टप्प्यात पात्र महिलांना रक्कम मिळाली आहे. दरम्यान आता तिसऱ्या टप्प्यातील वाटप कधी होणार याची राज्यभरातील लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत. असे असतानाच आता राज्य सरकार महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी महिलांना लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साथ घालणार असल्याचे सांगितले जात आहे. विधानसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर रविकांत तुपकर यांना सोबत घेण्याची चाचपणी करत आहेत. वंचित बहुजन आघाडीने शनिवारी विधानसभा निवडणुकीसाठी एका तृतीयपंथीयांसह अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. पत्रकार परिषद घेऊन त्याची घोषणा त्यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. पुणे येथील लोहगाव विमानतळाचे नाव आता बदलणार आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असे नामकरण करण्यात येणार आहे. आज होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत याबाबत निर्णय होणार असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की लोहगाव येथील पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाला जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचे नाव देण्यात यावे, त्यासाठी राज्य सरकारने प्रस्ताव तयार करून केंद्र सरकारकडे पाठवावा अशी मागणी केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी राज्य सरकारकडे केली होती. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या पंधरा दिवसात आचारसंहिता लागेल, त्यानंतर निवडणुका लागतील, त्यामुळे तयारीला लागा असे आदेश अजित पवार यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिले आहेत. सोलापुरात अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीचे स्पष्ट संकेत दिले आहेत. यावेळी सोलापुरात राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आणा असं आवाहन अजित पवारांनी केलं आहे. सोलापुरात अजित पवारांनी निवडणुकीवर भाष्य केल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे.